नमस्कार मित्रांनो, तर आजचा आपला महत्त्वाचा टॉपिक आहे पोर्टेबल किंवा इम्पॅक्ट sprinkler. तर ह्या sprinkler आपण काय काय सांगणार आहेत, सबसिडीसाठी किंवा अनुदानासाठी गव्हर्नमेंटच्या आपण कुठे कुठे अप्लाय करायचं, त्याच्यामधून किती आपल्याला मिळतंय, त्याच्यात किती एकर कव्हर होतंय, त्याचा वापर कोणते कोणते आहेत, त्याच्यानंतर त्याला पैसे किती लागतात विकत घेण्यासाठी, सबसिडी किती रुपये येते, त्याचे साहित्य कोणते कोणते येतं, त्याची असेंब्ली किंवा त्याची जुळणी कशी करायची साहित्याची, ते जोडायचं कसं, कोणत्या कोणत्या पिकामध्ये याचा वापर केला जातो आणि ह्या sprinkler साठी लागणारी मोटर किंवा MotorSelection कसं करायचं.
मी आहे मंगेश देवकर, इंजिनियर फार्मरमध्ये आपलं स्वागत आहे. चॅनलला सबस्क्राईब करा.
तर इरिगेशनमध्ये मूळचे महाराष्ट्रात दोन प्रकार आहेत. तर त्याच्यातला पहिला म्हणजे DripIrrigation, जे की थेंबे थेंबे ज्या ठिकाणी आपल्याला पाणी सोडायचे त्या ठिकाणी वापरतो, जास्त करून ऊसात किंवा फळबाग पिकासाठी. दुसरा टाईप आहे SprinklerIrrigation. SprinklerIrrigation म्हणजे बटन दाबायचं आणि 2 मिनिटात पाऊस पडायचा. त्याच्यामध्ये तीन टाईप आहेत. तीन मधला पोर्टेबल किंवा इम्पॅक्ट जो की मागे चालू आहे तो पहिला प्रकार, दुसरा म्हणजे मायक्रो आणि तिसरा म्हणजे पॉपअप. पॉपअप हा गार्डनमध्ये जे छोटे छोटे घास येतो त्या घासासाठी आपण काय करतो, लावतो. तर ते कसं असतंय, बटन चालू केलं की वरती येतंय आणि पावसासारखं पाणी टाकते. दुसरा म्हणजे मायक्रो, तो जास्त करून आपण घासासारख्या पिकांना वापरतो, ज्याच्यात की घास कसं 2-3 वर्ष ठेवतो, त्याच्यामुळे लावायचं आणि तो जास्तीत जास्त एक 2.5 ते 3 फूट हाईटवरती sprinkler करत असतो पाण्याचं. त्याच्यानंतर तिसरा टाईप म्हणजे इम्पॅक्ट किंवा पोर्टेबल. तर ह्याला पोर्टेबल का म्हणतात, तर हे इझिली आपण डिसमेंटल करू शकतो, म्हणजे काढू शकतो, असेंब्ली करू शकतो आणि इझिली हाताने कुठेही हाताळू शकतो त्याला, त्याच्यामुळे ह्याला पोर्टेबल म्हणतात. दुसरं म्हणजे इम्पॅक्ट का म्हणतात, तर त्याच्यातून येणाऱ्या पाण्याच्या प्रेशरमुळं ते इम्पॅक्ट तयार करतंय होतंय, त्याचा जो गन आहे 360 मुवमेंट करतो, त्याच्यामुळे ह्याला इम्पॅक्ट sprinkler असं म्हणतात. तर ह्याच्यात आता विचार केला तर साहित्य कोणते कोणतं आहे. साहित्यामध्ये काय होतंय, पहिलं साहित्य म्हणजे पाईप, दुसरं म्हणजे ती जी मोठी गन आहे ती, त्या गनमध्ये पण sprinkler हेड असतो जो की ती लाल रंगाचा दिसतोय वरती जो फिरतो त्याला आपण काय म्हणतो तर sprinkler हेड. आणि एकदम पाईपाला गन अटॅच होती तो पॉइंट म्हणजे सॅडल, त्याला सॅडल म्हणतो. हा एक पार्ट आहे. पुढचा पार्ट कोणता, तर एक आहे एंड कॅप, दुसरा आहे टी आणि तिसरा आहे तर तो एल्बो. तर आता काय करूयात, शंभू आपला जिगरी आपल्याला काय करेल तर बसवून दाखवेल. तर चला बघूयात आपण. तर ह्याला कसं काढायचं सुरुवातीला, तर एल्बो रिमूव्ह करण्यासाठी इझिली वरून क्लिप काढायची दोन साईडच्या आणि त्याला इझिली रिमूव्ह करायचं. आणि ह्याच्यानंतर बसवायचा कसा, तर इझिली फक्त दोन साईडचे पाईप घ्यायचे, आधी आतमध्ये ढकलायचे दोन्ही साईडला आणि त्याच्यानंतर क्लिप पूर्ण बसलेत का नाही ते चेक करायचे ह्या पद्धतीने. त्याच्यानंतर आहे तर तो आहे टी. तर टी कसा बसवायचा आणि त्याच्यानंतर अजून एक आहे तो एंड कॅप. तर आधी एंड कॅप बसवून दाखवेल. एंड कॅप बसवताना आधी पूर्ण वरची क्लिप काढायची आणि त्याच्यानंतर एंड कॅप बसवून क्लिप पूर्णतः लावायची. तर एंड कॅप झाला. तर आता आहे टी. तर टी कसा बसवायचा, दोन्ही साईडला पाईप, एक साईडला पाईप, असे तीन साईडला पाईप असणार आहेत. दोन्ही साईडला आधी जॉईन करून घ्यायचं आणि त्याच्यानंतर टी तिसऱ्या साईडचा पाईप बसवायचा व दोन्ही साईडच्या क्लिप लावून घ्यायच्या. तर हे ह्या पद्धतीने आपण हे साहित्य बसवतो. त्याच्यानंतर जे तुम्हाला सॅडल दिसतंय किंवा आपण ते हे म्हणतो त्याला गन म्हणतो, तर गन कशी बसवायची, तर पूर्णपणे त्या सॅडलमध्ये फिरवून बसवायची व दोन साईडचे सॅडल आधी जे की वेगळे वेगळे मिळतात पार्ट ते बसवून घ्यायचे आणि अशा तऱ्हेने उभा करायचं. तर मित्रांनो, सबसिडी किंवा अनुदान मिळण्यासाठी कुठून कशा प्रकारे आपण अप्लाय करू शकतो, तर पहिला टाईप आहे ऑनलाईन टाईप. त्या टाईपमध्ये म्हणजे ऑनलाईन पद्धतीने जर अप्लाय करायचं असेल तर त्यावेळेस आपण mahadbt ह्या पोर्टलवरून करू शकतो किंवा दुसरा आहे ते म्हणजे पोखरा, ह्या दोन टाईपमधून ऑनलाईनसाठी. आणि तिसरा म्हणजे पंचायत समितीमधून जाऊन जर तुम्ही अप्लाय केलं जे की ऑफलाईन पद्धतीनं, तरीही तुम्हाला ह्याचं अनुदान मिळतं. तर ह्याच्यात विषय असा आहे, ह्याचं अनुदान किती मिळतं, किती रुपयाला मिळतं ते शेवट सांगूयात आपण. सुरुवातीला ह्याच्यासाठी एरिया किती कव्हर होतो, तर ज्यावेळेस आपल्याला 30 पाईप आणि 8 गन मिळतात त्यावेळेस ह्याच्यात कव्हर होणारा एरिया आहे म्हणजे अर्धा एकर. अर्धा एकरमध्ये हे पूर्ण पाणी व्यवस्थित पद्धतीने टाकते. नंतर ह्याच्यात MotorSelection, तर ह्याचा विचार केला तर ही जी एक गन आहे ती गन 1500 ते 2000 लिटरपर्यंत पाणी एका तासात टाकतं. तर त्याच्यासाठी जर विचार केला आपण तर आपल्याकडे मिळतात किती, 8 गन. मग 8 गन गुणिले 2000, 8 दुणे 16,000, 16,000 लिटर पाणी कोणती मोटर टाकते, तर सबमर्सिबल जी की ओपन वेल कंपनी ही ओपन वेल मोटर आहे, तर ती 15,000 ते 16,000 लिटर पर तासाला पाणी मारते. तर ती एकदम परफेक्ट आहे 8 गणासाठी. जर तुमच्याकडे 5 HPची मोटर असेल तर त्यासाठी जास्त गण हवे, त्याच्यानुसार तुम्ही कॅल्क्युलेशन करून ठरवू शकता की किती गण त्याला कनेक्ट करायचे. तर हा झाला एरियाचा मोटरचा विषय. पुढची गोष्ट, आपल्याला ज्यावेळेस आपण विकत घ्यायला जातो त्यावेळेस आता हे मी घेतलेलं आहे जैन कंपनीचं, आपल्याला 33,000 रुपयाला सेट मिळाला आहे, 8 गण आणि 30 पाईप. ह्याच्यात गव्हर्नमेंट आपल्याला 19,000 सबसिडी देतं, जे की माझ्या अकाउंटला ऑलरेडी जमा झालेलं आहे. कारण की हा नगदी पिकासाठी वापरला जाणारा sprinkler चा टाईप आहे. ह्याच्यात जास्त करून नगदी पिकासाठी आपण वापर करतो. त्याच्यात जर उदाहरण पकडलं तर पहिलं पीक आहे उडीद, सोयाबीन, त्याच्यानंतर भुईमुग, त्याच्यानंतर मूग आणि आता जे आपण हे लावलेलं आहे ते हरभऱ्यासाठी लावलेलं आहे. ह्याच्यात सर्वात महत्त्वाचा फायदा काय आहेत माहिती आहे का मित्रांनो? तर ह्याच्यात 70 ते 80% पाण्याची बचत होते, जे की सगळ्यात महत्त्वाचं काम आहे. दुसरा फायदा, ह्याच्यात वेळ खूप वाचते. तर वेळ कशी वाचते, तर आपण ज्यावेळेस पाट पाण्याने ह्याला पाणी देणार त्यावेळेस समजा पेरलं, त्याच्यात वाफे तयार केले तर आपल्याला 2 दिवस कमीत कमी जाते किंवा हार्ड कमीत कमी 1 दिवस तर जातच, जरी तुमच्याकडे 5 HPचं असेल. पण आपण हे कारण की कॅल्क्युलेशन 3 HP साठी करतो, ह्याला 2 दिवस पाणी द्यायला लागतात. तर आपल्याला हे दोनदाच बदलावं लागतं एकरासाठी, कारण की अर्धा एकर एकदाच ते कव्हर करतं. दोनदा जर बदललं आणि एका टायमाला 2 तास ठेवायचं, दुसऱ्या टायमाला 2 तास ठेवायचं, 2 आणि 2 4 तासात पूर्ण एकरभर कव्हर करते फक्त 3 HPच्या मोटरीने. हा ह्याचा सर्वात महत्त्वाचा दुसरा फायदा. दुसरा फायदा असा आहे, ह्याच्यात कष्ट कमी आहे. जर तुम्ही वाफे केले तर ते आधी वाफे मोडत बसायचं, त्याला क्लिअर करायचं, कुठं चढ आहे कुठं उतार आहे ते करायचं, कारण की ते पाट पाणी पाणी देण्यासाठी करणं गरजेचं आहे, नाहीतर पाणी शेवटपर्यंत पोहोचत नाही. तर ह्याच्यात कसं आहे, कुठेही लावा पावसासारखं पाणी पडतंय, आहे का नाही? सगळ्यात महत्त्वाचं काम आहे. त्याच्यानंतर अजून काय फायदा याचा, तर हे इझिली हलकं आहे, त्याच्यामुळं इझिली इकडं तिकडं मूव्ह करता येतंय, काढता पण फास्ट येते, जोडता पण फास्ट येते. आणि जे आता शेतात बघा, आम्ही तिघं जण 3 गण उचलून फक्त इझिली तिकडं जाऊन ठेवणार आहे, त्याच्यानंतर राहिलेल्या 4 गण उचलून ठेवणार आहे. हार्डली 10 मिनिटामध्ये आपण काय करतो, ह्याला उचलून दुसरीकडे ठेवतोय. फक्त 10 मिनिटाचं कष्ट आहे. किती? 10 मिनिटाचं. फक्त जोडताना एक पहिल्यांदा 25 मिनिटं लागली आम्हाला. तर अशा तऱ्हेने हार्डली एक पाऊण तास कष्ट आहे विचार केला तर, आणि तेवढ्या कष्टात आपलं हे भरून निघतं, नाहीतर आपल्याला पाटपाण्याला दिवसभर इथं बसा. तर हा ह्या स्प्रिंकलरचा सर्वात महत्त्वाचा वापर आणि फायदा. तर मित्रांनो, ही पूर्ण दिलेली माहिती तुम्हाला कशी वाटली ते मला आवर्जून सांगा. त्याच्यानंतर तुम्हाला ह्याच्याबद्दल, ह्याच्या संदर्भात काहीही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंटमध्ये कळवा, आणि माझ्याकडून काही पॉईंट सांगायचे राहिले असतील तर ते पण तुम्ही सांगू शकता, कारण की मला पण नवीन काही शिकण्याची इच्छाच आहे. जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर प्लीज लाईक करा, ज्यांच्याकडे sprinkler आहे त्यांना पण हे शेअर करा, ज्यांच्याकडे नाही त्यांना पण शेअर करा. आणि भेटूत आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. सर्वात महत्त्वाचं, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much for watching my video.